नमस्कार, Ribha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत व्हेज पुलावची रेसिपी. अगदी सोपी रेसिपी आहे, एक 15 ते 20 मिनिटात हे होऊन जातं. तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर याच्यासाठी लागणारं साहित्य आहे तांदूळ इथं मी घेतलाय. कोणताही तुम्ही बिर्याणीचा किंवा पुलावचा तांदूळ घेऊ शकता. सुटसुटीत जो भात होतो असा तांदूळ घ्यायचा. इथं 3 कांदे उभे उभे चिरून घेतलेले आहेत. गाजर 2 उभे बारीक चिरून घेतले, टोमॅटो घेतलेत 2 चिरून, कोथिंबीर आणि थोडासा फ्लॉवर आणि फ्रोझन केलेले वाटाणे घेतलेत वाटीभर. तर आणि याच्यासाठी आलं लसूण पेस्ट सेपरेटली मी बारीक करून घेतलेली आहे. याच्यासाठी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. इथं कसुरी मेथी 1 चमचाभर घेतली आहे आणि खडा मसाला सुद्धा घेतलाय. खडा मसाल्यामध्ये दालचीन 2 तुकडे घेतलेले आहेत, लवंग 3 घेतलेले आहेत, बदाम फूल घेतलाय, एक वेलदोडा घेतलाय आणि तमालपत्र घेतलेले आहेत. 1 वाटी दही घेतलाय, साधारण पाऊण कप इतकं दही आहे हे. तर आता फोडणी कशी करायची या पुलावची हे सांगते. आधी थोडंसं तेल एका पॅनमध्ये घ्यायचं. ते चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले भाजले की त्यामध्ये तो खडा मसाला जो आपण काढून ठेवलाय तो घालायचा. हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये. नंतर आलं लसणाची पेस्ट यामध्ये घालायची. आलं लसणाची पेस्ट चांगली करपूस तेलामध्ये भाजून घ्यायची. तुम्ही इथं बघू शकताय. आणि गॅस आपला लो फ्लेममध्येच ठेवायचा आणि सगळं भाजायचं. तुम्ही इथं बघू शकताय आता आलं लसणाची पेस्ट चांगली भाजल्यानंतर जो कांदा चिरून ठेवलेला आहे तो मी यात घालते. तो सुद्धा चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा. तर आता याच्यामध्ये आपण टोमॅटो जे चिरलेले आहेत ते घालायचे आहेत आणि टोमॅटो सुद्धा चांगले तेलामध्ये भाजून घेतोय आपण. तुम्ही हवं असेल तर बीन्स सुद्धा यामध्ये चिरून घालू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी घातले नाही. आता इथं गाजर घातलंय मी, ते सुद्धा छान भाजून घ्यायचं. वाटाणे घालायचे आणि फ्लॉवर सुद्धा घालायचा. हे सगळं एकत्र छान भाजून घ्यायचं.
आपले व्हेजिटेबल्स चांगले भाजलेले आहेत. तर आता याच्यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी घालायची आणि सगळं परतून घ्यायचं. चमचाभर मीठ घालायचं, जेणेकरून सगळ्या भाज्यांना मीठ लागून जातं. आता मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या भाज्यांना मीठ लागतं आणि त्या चांगल्या वाफलल्या जातात. आता याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आपण एक चमचा, अर्धा चमचा धनेपूड घालायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद, थोडासा हिंग, कश्मीरी लाल पावडर आणि हे सगळं मिक्स करायचं. कश्मीरी लाल पावडर वापरल्याने आपल्या पुलावला छान कलर येतो. आणि जे दही आपण घेतलेलं आहे, मेजर कपच्या साहाय्याने 0.75 कप दही आहे, तर ते लागल तसं घालायचं. जर तुम्हाला जास्त आंबट नको असेल तर थोडं चवीपुरतं घातलं तरी चालेल. सगळं मिक्स करून थोडंसं शिजू द्यायचं त्यामध्ये. दह्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या शिजल्यानंतर त्यांना छान चव येते. आता मी इथं उरलेलं सुद्धा दही यामध्ये घालते, कारण थोडंसं आंबट असलं की छान लागतो पुलाव. आणि आता तांदूळ घालून सगळं मिक्स करून घ्यायचं. तर तांदूळ 1 ते 2 मिनिटं यातच चांगला परतून घ्यायचा, म्हणजे तो सुद्धा या भाज्यांसोबत भाजला जातोय चांगला. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. तर एका साईडला मी पाणी ऑलरेडी गरम करत ठेवलेलं होतं आणि तेच मी आता यामध्ये घालते, जेणेकरून गरम पाण्याने काय होतं, भात जास्त लवकर शिजतो, गॅसही वाचतो आणि लवकरात लवकर होऊन जातं. तर बघा तुम्ही इथं पाणी घातल्या घातल्या उकळी येते. चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळं याच्यामध्ये. इथं तुम्ही बघू शकताय आणि आता चवीपुरतं मीठ घालायचं आणि मीठ सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून थोडा वेळ शिजू द्यायचं याला.
तर झाकण घालून ठेवलंय. आता इथं आपला पुलाव झालेला आहे. तुम्ही बघू शकताय किती छान त्याचं टेक्स्चर आलंय. आणि आता थोडीशी चिरलेली कोथिंबीर याच्यावरती पेरून घ्यायची, म्हणजे पुलावची टेस्ट अजून वाढते. आणि आता एका डिशमध्ये मी पुलाव काढून घेते. अगदी झटपट रेसिपी आहे, लगेच होऊन जाते आणि गडबडीच्या वेळेत अगदी पौष्टिक आणि चांगला पदार्थ असा तयार होतो. किंवा अचानक पाहुणे आले तरी तुम्ही सुद्धा हा झटपट होणारा पुलाव बनवू शकताय. तर रेसिपी तुम्ही बघितली असेल आणि तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.